रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, इंदौर मंडी तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 29 जुलै 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे 90पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज आली होती. सुपर क्वालिटीच्या कांद्याचे भाव 1800 रुपयापासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मिनी मीडियम कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी 200 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सरासरी कांद्याचा भाव 500 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे सरासरी कांदे हे विकलेले आहेत. मित्रांनो, सोलापूर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इंदौर मंडी येथे आज 50,000पेक्षा जास्त गोण्यांची आवक आज होती. सुपर क्वालिटीचे कांदे 1200 ते 1350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. हलके कांदे 700 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 500 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 400 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चाटण 400 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे कांदे विकले आहेत. बेंगलोर येथे 45,086 गोण्यांची आवक आली होती. बेस्ट क्वालिटी कांदे ओव्हर साईजमध्ये 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नवीन कांदे 1200 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिजापूरचा माल 1000 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा माल 1500 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिकचा माल 1100 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा 600 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदा 800 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, बेंगलोर येथे कांद्याचे भाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर अनेक मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.